प्रथमतः सर्वांना मातृत्व दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. ज्या ताई असतील किंवा ज्या माझ्या आई समान असणाऱ्या ज्या सर्वजणी असतील, ज्या माझे व्हिडिओ पाहत आहेत त्यांना देखील मातृत्व दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर ज्या आपल्या देशामध्ये आपण राहतो या भारत मातेला सलाम, या भारत मातेला देखील मातृत्व दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ज्या आईने आपल्या पोटचा गोळा किंवा जे आपलं काळीज आहे ह्या देशासाठी सीमेवर लढण्यासाठी दिलं, त्या भा त्या प्रत्येक आईला, आपल्या देशातलं जवान ज्यांना आपल्या सीमेवर लढण्यासाठी पाठवल्या त्या प्रत्येक आईला देखील मातृत्व दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Bhvana collection. तर आज काही मी तुम्हाला कलेक्शन दाखवणार नाही, परंतु आजचा व्हिडिओ हा असणार आहे हा आपल्या देशासाठी समर्पित असणार आहे. कारण आपलं काम तर नेहमीच चालू असतं, आपण स्वतःसाठी तर नेहमीच करत असतो, परंतु आजचा दिवस हा आपल्या भारत मातेसाठी असणार आहे. ज्या देशामध्ये आपण राहतो आज मातृत्व दिन आहे, त्यासाठी बद्दल हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. जेणेकरून ज्या आईने, प्रत्येक आईने बघा, कोणाचा तरी भाऊ आहे, कोणाचा तरी तो मामा आहे, कोणाचा तरी तो काका आहे, कोणाचा तरी तो पोटचा गोळा आहे, कोणाचा तरी ते काळीज आहे. ज्या आईनं प्रत्येक अशा मुलाला जन्म घातला आणि आपल्या देशावर सीमेसाठी लढवाय लढण्यासाठी पाठवलं, त्या आईच्या मातृत्व दिनासाठीचा हा आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. कारण ज्या देशामध्ये आज आपण सुरक्षित आहोत किंवा बसलेलो आहोत ठामपणे, त्या देशामध्ये फक्त आणि फक्त जे सुरक्षित आहोत ते फक्त सीमेवर जे लढणारे शूरवीर आहे आहेत त्यांच्यामुळे आपण आज सुरक्षित आहोत. नाहीतर बघा, आज आपण घरामध्ये आपल्या राज्यामध्ये फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे सुरक्षित आहोत आणि म्हणूनच आपलं कोणतंही काम आपण सुरक्षितपणे पार करू शकतो. परंतु आज आपण नेहमीच आपल्या आयुष्यामध्ये देवाकडे असेल किंवा कोणाकडे सडे असेल तर आपण फक्त आणि फक्त आपल्या स्वतःसाठी मागतो, परंतु जे काही आपल्याला करायचं आहे आपण काही करू शकत नाही, परंतु लढू तर शिकायला जात नाही, परंतु जे आपल्या देशासाठी लढत आहेत त्यांच्यासाठी आपण प्रार्थना मात्र नक्कीच करू शकतो. बऱ्याचशा ताई लोकांनी देखील यूट्यूबच्या माध्यमातून असतील, ज्या स्वामी सेवेकरी ताई आहेत किंवा दादा आहेत, त्यांनी देखील खूप छान अशी सेवा आपल्या भारत मातेसाठी केलेली आहे, आपल्या जवानासाठी केलेली आहे. तर तशाच प्रकारे आपण देखील करू शकतो. निदान काही नाही, परंतु आपली जी भावना आहे ती आपल्या देशापर्यंत पोहोचावी त्यासाठीचा हा आजचा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, बरेच दिवस झाला आपलं भारत आणि पाकिस्तान हे युद्ध चालू आहे, ऑपरेशन सिंदूर हे युद्ध चालू आहे. जे आपण प्रत्येकाने सोशल मीडियावर काय काय घटना घडलेल्या आहे हे आपण सतत पाहतच आलेलो आहे, त्यामध्ये तुम्हाला सांगायची काहीच गरज नाही. म्हणजे जे युद्ध चालू आहे त्या युद्धामध्ये किती घरं उद्ध्वस्त केली गेली किंवा काय केलं झालं, किती जणांचे प्राण विनाकारण गेले ते देखील आपण पाहिलेलं आहेच. परंतु त्याचं उत्तर देण्यासाठीच आपल्या भारत माते कडून हे युद्ध पुकारलं गेलं आणि ते युद्ध चालू झालं. परंतु ते युद्ध चालू होत असताना आपले म्हणजे कितीतरी अशा घटना घडल्या गेल्या, म्हणजे कितीतरी अशा घटना घडल्या गेलेल्या आहेत ज्या मातेने बघा काही जणांचे तर नुकतेच लग्न झालेले, त्यांनी चौथा पाचव्या दिवशी सीमेवर जाण्यासाठी तयार झाले. कोणाच्या तरी घरी लग्न सोहळा होता, कोणाच्या तरी घरी आनंदाचा असा कार्यक्रम होता, तर कोणाच्या कोणी नुकतेच दोन दिवसाच्या सुट्टीवर आलेले होते, तरी देखील सगळं सोडून बाहेर गेले. आपण एक दिवससुद्धा म्हणजे काही तास जरी म्हटलं तरी आपण देऊ शकत नाहीत, परंतु सगळं बाजूला सोडून जे आपल्या आईने आपल्या मुलाला सीमेवर लढवण्यासाठी पाठवलं त्या आईसाठी खरंच खूप खूप सलाम. ज्या अशा मातृ माता आहेत ज्यांनी अशा मुलांना, शूर मुलांना जन्म घातला. नाहीतर आजकाल शेजाऱ्यासाठी किंवा आपल्या म्हणजे जे काही असेल कोण कोणासाठी काय करायले, परंतु देशासाठी आज माहीत आहे आपण गेलो तरी वापस येणार नाहीत. अशा परिस्थितीत असताना सुद्धा बरेचसे जवान लढण्यासाठी गेलेले आहेत. त्याचबरोबर कोणाकोणाचे अक्षरशः चौदा चौदा दिवस, पंधरा पंधरा दिवस कॉन्टॅक्ट देखील होत नाहीत. सीमेवर असल्यामुळे कोणाचे ते कॉल उचलू शकत नाहीत किंवा कोणाला फोनवर देखील बोलू शकत नाही. आज आपण एक दिवस एकमेकाशी नाही कॉन्टॅक्ट झाला तरी आपण बेचैन होतो, परंतु आपलं सर्वस्व सोडून फक्त आणि फक्त आपल्या देशासाठी, आपल्या भारत मातेसाठी लढण्यासाठी हे सर्व जवान रवाना झालेले आहेत आणि सर्वजण लढत आहेत. फक्त आपण एकच प्रार्थना, काही नसलं तरी आपण देवाकडे प्रार्थना करू शकतो, काही नसलं तरी आपल्या भारत मातेकडे प्रार्थना करू शकतो. जेवढे आपले जवान गेलेले आहेत तेवढे सुखरूप वापस येऊ दे. त्यामध्ये काही जण काही जणांचे बलिदानही गेले, तशाच शूरवीरांना खरंच खूप खूप सलाम. काही काही जण बघा म्हणजे जे फक्त एक कुलता एक वारीस आपल्या घराला आहेत, अशा देखील जवानांनी आपले प्राण त्यामध्ये गमावलेले आहेत. परंतु जे काही ह्या गमावलेल्या प्राणांना देखील सलाम, कारण त्यां त्यांनी जो जीव घातला तो फक्त आणि फक्त आपल्यासाठी घातलेला आहे, नाही की स्वतःसाठी. म्हणून आपण नेहमी तर स्वतःसाठी जगतच असतो, म्हणून आपल्या देशासाठी आपण काहीतरी देणं लागतो. त्यासाठी मी आज व्हिडिओ बनवला, कारण आपलं जे काम आहे, दैनंदिन रुटीन आहे किंवा जे काही व्हिडिओ आहेत तुम्ही नेहमीच बघत असतात, परंतु मला देखील वाटलं की आपण ह्या देशाचा एक भाग आहोत. काही नाही, आपल्याला यूट्यूबने एवढं छान आणि सुंदर असं माध्यम दिलं, या माध्यमातून आपण आपल्या देशासाठी किंवा आपल्या जवानांसाठी एक व्हिडिओ नक्कीच बनवू शकतो. किंवा ज्या आपल्या माता आहेत ज्यांनी आपल्या या मुलांना जन्म घातला आणि आपल्या मुलांना सीमेवर लढवण्यासाठी पाठवलं, त्या आईच्या मातृत्व दिनासाठी आजचा व्हिडिओ मी बनवू शकते, यासाठी मी हा व्हिडिओ बनवला. कारण नसताना विनाकारण अनेक जणांचे प्राण गेले गेले त्या प्राणांचा बदला घेण्यासाठी आज आपले भारतीय सैनिक खूप छान प्रकारे लढत आहेत, हजारो जण लढत आहेत, कारण फक्त आणि फक्त आपल्या भारत मातेच्या सुरक्षतेसाठी. ज्या ऑपरेशन सिंदूर असं नाव का दिलं गेलं तर त्याला एक रिझन होतं, कारण ब ज्या त्या ठिकाणी होते त्या ठिकाणी महिलांना नाही मारता फक्त आणि फक्त पुरुष वर्गाला मारलं गेलं आणि आपल्या देशामध्ये सिंदूर कुंकू हे बायकांचं सगळ्यात मोठं भाग्यवान असं समजलं जातं. परंतु त्या ठिकाणी विनाकारण फक्त महिलांना न मारता फक्त आणि फक्त पुरुष वर्गाला त्या लोकांनी मारलं गेलं. म्हणूनसाठी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या मोहिमेसाठी ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं गेलं. जे ज्यांना अपेक्षाही नव्हते आपल्या जीवनाचा आनंद म्हणजे स्वर्ग, काश्मीर हा स्वर्ग आहे असं म्हणलं जातं आपल्या भारत देशासाठी. म्हणून बरेचसे कपल असतील किंवा ज्या फॅमिली असतील त्या पर्यटनस्थळी जाण्यासाठी काश्मीरला गेलेल्या आहेत. सगळेजण त्याला स्वर्ग म्हणतात आणि त्या स्वर्गामध्येच असं काहीतरी घडावं हे कोणालाही अपेक्षित नव्हतं. अनपेक्षितपणे हे सगळं घडलं गेलं आणि अचानक बरेचशा कुटुंबावर, अनेकशा निष्पाप जीवावर हे बेतलं गेलं. परंतु जे बेतलं गेलं त्याला उत्तर हे देणं भाग होतं, म्हणूनसाठी हे युद्ध पुकारलं गेलं. या युद्धामध्ये आज प्रत्येक ठिकाणी अनेक बरेचसे असे म्हणजे जवान आहेत ज्यांनीही आपल्या देशासाठी जे बलिदान दिलेलं आहे, परंतु त्याही ठिकाणी बरेचशा नुकसानी वगैरे झालेल्या आहेत. परंतु असं कोणीही माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागावं, परंतु धर्म हा कुठलाही एक नाही, परंतु सगळ्याच्या रक्ताचा रंग तर हा लालच आहे. धर्म जरी वेगळा असला तरी फक्त धर्मावरून न मारता माणसाने माणूस आहात म्हणून जगावं. फक्त धर्म हा माणसाचं काही ठरव सर्वस्व नसतं. माणूस जन्माला येणं हे खूप महत्त्वाचं असतं, परंतु हे कळणंही तितकंच महत्त्वाचं असतं. मी तर म्हणेल की माणुसकी आणि माणूस हा सगळ्यात मोठा असा धर्म आहे आणि जात आहे. परंतु जे घडलं ते खूप वाईट घडलं, परंतु असं आपल्या देशावर परत कधीही संकट येऊ नये आणि आपला देश सदैव नेहमी आनंदी राहावा, आपल्या देशातील जवान नेहमी सुरक्षित राहावे, त्यासाठीच आपण देवाकडे प्रार्थना करूया. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांनी नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर सगळ्यांनी जय हिंद किंवा भारत माता की जय कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.